ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि गीतेच्या पहिल्या भागात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. namranivedan. विश्वसाहित्यामध्ये श्रीमद्भगवद्गीतेचे स्थान अद्वितीय आणि अलौकिक आहे. ही साक्षात भगवंताच्या मुखातून प्रसारित झालेली परमरहस्यमय अशी दिव्यवाणी आहे. यात स्वतः भगवंतांनी अर्जुनास निमित्त करून मानवजातीच्या कल्याणासाठी उपदेश केला आहे. ह्या छोट्याशा ग्रंथामध्ये भगवंतांनी आपल्या हृदयातील अत्यंत विलक्षण भाव भरले आहेत की ज्यांचा आत्तापर्यंत कोणालाही अंत लागू शकला नाही आणि लागणे शक्यही नाही. आमचे परमश्रद्धेय श्री स्वामी रामसुखदासजी महाराज यांनी या अथांग गीता समुद्रामध्ये बुडी घेऊन अनेक गुह्यतम अमूल्य रत्ने शोधून काढली आहेत आणि ह्या साधक संजीवनी टीकेच्या माध्यमातून साधकांच्या कल्याणासाठी उदार हृदयाने वाटून दिली आहेत. गीतेच्या या टीकेविषयी आमची अशी धारणा आहे की ही टीका आम्हाला दुसऱ्या टीकांपेक्षा अत्यंत अद्वितीय, विलक्षण, अलौकिक अशी वाटते. आम्हाला गीतेच्या दुसऱ्या टीकांचा एवढा अभ्यास नाही, तरी पण या टीकेमधील अनेक श्लोकांतून प्रगट केलेले भाव अत्यंत विलक्षण आणि नवीन वाटले. जसे पहिल्या अध्यायाचा दहावा, एकोणीसावा, विसावा आणि पंचवीसावा श्लोक, दुसऱ्या अध्यायाचा एकोणचाळीसावा, चाळीसावा श्लोक, तिसऱ्या अध्यायाचा तिसरा, दहावा, बारावा, तेरावा आणि त्रेचाळीसावा श्लोक, चौथ्या अध्यायाचा अठरावा आणि अडतीसावा श्लोक, पाचव्या अध्यायाचा तेरावा, चौदावा श्लोक, सहाव्या अध्यायाचा विसावा आणि अडतीसावा श्लोक, सातव्या अध्यायाचा पाचवा आणि एकोणीसावा श्लोक, आठव्या अध्यायाचा सहावा श्लोक, नवव्या अध्यायाचा तिसरा आणि एकतीसावा श्लोक, दहाव्या अध्यायाचा एकेचाळीसावा श्लोक, अकराव्या अध्यायाचा सव्वीसावा, सत्ताविसावा आणि पंचेचाळीसावा, सेहेचाळीसावा श्लोक, बाराव्या अध्यायाचा बारावा श्लोक, तेराव्या अध्यायाचा पहिला, एकोणीसावा, विसावा आणि एकविसावा श्लोक, चौदाव्या अध्यायाचा तिसरा, बारावा, सतरावा आणि बावीसावा श्लोक, पंधराव्या अध्यायाचा सातवा आणि अकरावा श्लोक, सोळाव्या अध्यायाचा पाचवा आणि विसावा श्लोक, सतराव्या अध्यायाचा सातवा, आठवा, नववा आणि दहावा श्लोक, अठराव्या अध्यायाचा सदतीसावा श्लोक आणि त्र्याहत्तरावा श्लोक इत्यादी इत्यादी. जर पाठक गांभीर्याने याचे अध्ययन करेल तर त्याला आणखी कोणत्याही इतर श्लोकातून थोडेफार नवीन नवीन भाव प्राप्त होऊ शकतात. गीतेमध्ये खरं सांगायचं तर प्रत्येक शब्द हा खूप वेगळे वेगळे भाव आपल्यासमोर घेऊन येत असतो. चिंतन करण्याची आवश्यकता आहे, ध्यानपूर्वक हे सगळं पाहण्याची आवश्यकता आहे. भगवंत आपल्याला सगळं मुक्तपणाने देत आहे तिथे, परंतु इतर वाचन आणि विशेषतः हे ही जी साधक संजीवनी आपण वाचत आहोत, या साधक संजीवनीचं हे वाचन निरूपण आपल्याला सगळ्यांनाच उपयोगी पडणार आहे. पहा, ही अत्यंत उत्तम अशी टीका आहे. हे चित्रफितीमध्ये किंवा व्हिडिओमध्ये आणण्याचं तात्पर्यच आहे की खूपदा आपल्याला अशा प्रकारचे मोठे ग्रंथ वाचण्यासाठी वेळ मिळत नसतो. बऱ्याचदा आपली अशी अवस्था होत असते की आपल्याला हे सलग वाचतासुद्धा येत नाही आणि जरी वाचलं तरी त्याच्यातले वेगळे वेगळे भावार्थ, कंगोरे, भाषांतर काय आहे, अर्थ काय आहे, व्याख्या काय आहे, त्याच्या विशिष्ट किंवा परिशिष्ट भाव काय आहे, संबंध काय आहे एका श्लोकाचा दुसऱ्या श्लोकाशी, याची कल्पना आपल्याला असत नाही. यामुळे आणि असंही दुसऱ्या बाजूला अलीकडे म्हटलं जातं की सगळे रस्ते पूर्वी तक्षशिलेला जायचे, नालंदाला जायचे, नंतर एक काळ असा आला की सगळे रस्ते रोमला जातात असं म्हटलं जातं. आत्ताच्या काळामध्ये सगळे रस्ते यूट्यूबकडे जातात असं म्हटलं जातं. अनेक गोष्टींचा इथे यूट्यूबवरती आपल्याला वावर सापडतो. त्यामुळे गीतेचं हे अमृत ह्या यूट्यूबवरतीच व्हिडिओच्या रूपानं आपल्या सगळ्यांच्या समोर प्रस्तुत करत असताना खरंच सांगायचं तर मनातून विलक्षण आनंद होतो आहे. आणि याच कारणासाठी ही गीता साधनेसाठी ही आपल्याला साधक संजीवनी सहाय्यभूत व्हावी यासाठी सांगतोय. आणखीन एक गोष्ट आहे, ज्याला म्हणाला तुम्ही तर स्वार्थ म्हणू शकता, कुणी त्याला परमार्थसुद्धा म्हणेल, कारण मोठा अर्थ असल्यामुळं परम अर्थ, परमार्थसुद्धा एक प्रकारचा स्वार्थच असतो. असं म्हणतात की एकदा शिकलो की आपण एकदा शिकतो आणि एकदा शिकवलं की आपण दुसऱ्यांदा शिकतो. तर दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, चौथ्यांदा जितके वेळा मी हे शिकवण्याचा प्रयत्न करेन तेव्हा तेव्हा मला स्वतःला शिकायला मिळेल, म्हणून ही उजळणी करण्यासाठी स्वार्थापोटी मी हा प्रपंच मांडलेला आहे आणि ही यूट्यूबच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. पहा, वर्तमान काळात प्रामुख्याने सरळ सोप्या पद्धतीने साधनाचे तत्व विशद करणाऱ्या ग्रंथांचा अभाव जाणवतो, म्हणून योग्य मार्गदर्शन न मिळाल्याने साधकांना कठीण जात आहे. अशा स्थितीत परमात्मा प्राप्तीच्या अनेक सरळ उपायांनी युक्त साधकोपयोगी अनेक विशेष आणि मार्मिक गोष्टींनी शृंगारलेला तसेच अत्यंत सरळ आणि सुबोध भाषेत लिहिलेला हा प्रस्तुत ग्रंथ अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी विराजमान झाला आहे. ही साधक संजीवनी ही अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी विराजमान झालेली आहे. पहा, मी भगवद्गीतेवरच्या अनेक टीका वाचलेल्या आहेत, परंतु साधक संजीवनी ही अत्यंत विलक्षण आहे, त्यापैकी हे लक्षात घेऊया आपण.
परमश्रद्धेय स्वामीजींनी गीतेची ही टीका कोणत्याही दार्शनिक दृष्टिकोनातून अथवा आपल्या विद्वत्तेचे प्रदर्शन करण्यासाठी लिहिली नाही, तर साधकाचे हित कशा रीतीने होईल या दृष्टीने लिहिली आहे. खूप महत्त्वाची गोष्ट आहे. एखादी गोष्ट सांगणं आणि ती सांगण्यामागे आपला जो अहंकार आहे, गर्व आहे, अभिमान आहे, स्वाभिमान आहे की मला हे सगळं समजतं, मी ज्ञानी आहे, विद्वान आहे, आणि त्या आविर्भावातून सांगणं हा भाव इथे नाही आहे. अत्यंत विनयशीलतेने स्वामींनी हे आपल्या सर्वांच्यासाठी आपल्याला या संपूर्ण साधक संजीवनीची साधना करत असताना मदत व्हावी, सहाय्य व्हावे यासाठी ही साधक संजीवनी सांगितली आहे. परमशांतीच्या इच्छुक साधकांसाठी मग तो कोणत्याही देश, वेश, भाषा, मत, संप्रदाय इत्यादींचा का असेना, त्याच्यासाठी ही टीका संजीवनी औषधी समान आहे. या टीकेचे अध्ययन केल्यास हिंदू, बौद्ध, जैन, पारसी, ईसाई, मुसलमान इत्यादी सर्व धार्मिक अनुयायांना आपापल्या मतानुसारच उद्धाराचे उपाय मिळतील. आपल्या उद्देशाच्या सिद्धीसाठी साधकास या टीकेत आवश्यक ती पूर्ण सामुग्री मिळेल. पहा. परमशांतीचे इच्छुक सर्व बंधू भगिनींना namranivedan आहे की त्यांनी या ग्रंथरत्नाचे मनपूर्वक अध्ययन करावे आणि तत्व समजून घेऊन त्याला यथासाध्य आपल्या आचरणात आणण्याचा प्रयत्न करावा. ही साधक संजीवनी किंवा एकूणच खरं सांगायचं तर अध्यात्म जे आहे ते स्वरूपाचं ज्ञान करवण्यासाठी आहे. त्यामुळे कोणत्याही जात आणि धर्माच्या पलीकडे, संप्रदायाच्या पलीकडे, मताच्या पलीकडे असणारी अनुभूती म्हणजे अध्यात्म आहे. खरं सांगायचं तर अस्तित्वाची खरी जाणीव म्हणजे अध्यात्म आहे. अस्तित्व म्हणजेच पूर्ण त्याचे जे कंगोरे असतात, सर्वंकष अस्तित्व जाणून घेणं म्हणजे अध्यात्म आहे. त्यामुळं कुठल्या झाडाला, वृक्षाला जात, धर्म, संप्रदाय नसतो, किडामुंगीला नसतो. गुण असतात पण त्यांचा संप्रदाय नसतो, धर्म नसतो, जात नसते. लक्षात घ्या, गुणधर्म असतो पण धर्म नसतो. ज्याला आपण मजहब किंवा रिलिजन म्हणतो त्या अर्थाने मी म्हणतोय. धर्माबद्दल तर आपण बोलणार आहोत पुढच्या काही भागांमध्ये. त्यामुळे ही जी गीता आहे ही सर्वांसाठी आहे हे आपल्या सगळ्यांच्याच लक्षात आलं असेल. या प्रवासामध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. ओम परमात्मने नमः.